वर्षामध्ये जी प्रगती केली त्याचा अहवाल प्रकाशन सोहळा झाला एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी पाहायला मिळाला गेल्या दहा वर्षामध्ये या कल्याण लोकसभेचा झालेला सर्वांगीण विकास या अहवालामध्ये आहे भविष्यात देखील या कल्याण लोकसभेची आवश्यकता गरज लक्षात घेऊन याचा देखील या ठिकाणी विचार होईल आणि या कल्याण लोकसभेमध्ये गेले अनेक जी कामं झाली नाही ती दहा वर्षामध्ये करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे जसं मोदीजींनी दहा वर्षात देशाचा विकास केला तसं या ठिकाणी कल्याणमध्ये दहा वर्षात ज्या वेगाने विकास झालेला आहे त्याचा अनुश्वासन स्वरा झाला आहे आणि खऱ्या अर्थाने आम्ही त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी कल्याण लोकसभेतल्या मतदारांनी पुन्हा एकदा संकल्प केलेला आहे की पुन्हा एकदा खासदार श्रीकांत शिंदे यांना निवडून देण्याचा निर्णय निश्चय आणि संकल्प या कल्याण लोकसभा मतदार मतदारसंघातल्या मतदारांनी केलाय मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मतदारांना देखील शुभेच्छा दिल्या मी आजकाल जास्त बोलणार नाही राजकीय परंतु काही नकली वाघ काही दिवसापूर्वी कल्याण डोंबलीमध्ये येऊन गेले पोकळ डरकाळ्या फोडून गेले पण जोपर्यंत हा एकनाथ शिंदे रिंग मास्टर आहे तोपर्यंत वाघाच कातड पांघरणाऱ्या शेळ्या कधी वाघ होणार नाहीत या देशात एकच वाघ होऊन गेला त्याच नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृतीने सन्माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री रवींद्र चव्हाण साहेब इथे उपस्थित आहेत आपल्याही मनपूर्वक स्वागत सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करेन आपल्या शुभस्थिती आपण मी माधव जोशी साहेबांना सुद्धा विनंती करेल आपण मंचावरती निमंत्रित आहात <laughs>